2023ची वाहिनी करून ती पाहणी करून सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान नाही आलं म्हणून सेवानिवृत्त अधिकारी यांनी तहसीलदार यांना दिलं निवेदन. Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांना खरीप हंगामीमध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यता देण्याबाबत तहसीलमार्फत गाव पातळीवर सोयाबीन आणि कापूस पीक पाहणी यादी प्राप्त झाली आहे. दिनांक 29 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार ई पीक नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना 2 हेक्टरी मर्यादापर्यंत 5,000 रुपये आर्थिक सहाय्यता मिळणार आहे. परंतु खरीप हंगामी 2023 पाहणी करून सुद्धा जिंतूर तालुक्यातील प्रत्येक गावातील अनेक शेतकऱ्यांना तहसील विभागाकडून प्रसिद्धी झालेले पीक नोंदणी यादीमध्ये नाव समाविष्ट नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना शासनाच्या अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. तरी या प्रकरणानं तातडीनं दखल घेऊन 2023ची खरीप हंगामी ई पीक पाहणी करून सुद्धा कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक अनुदान वाटपसाठी राहिलेल्या शेतकऱ्यांचे नाव समाविष्ट करून त्यांना अनुदान मिळवून देण्यात यावं असं एका निवेदनाद्वारे सेवानिवृत्त IPS अधिकारी डॉक्टर प्रभाकर बुधवंत यांनी तहसीलदारांना दिलं आहे. नसात जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा पण देण्यात आला आहे.
तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी मी सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांसोबत इथं आलो. कारण काय झालं की 2023ला ई पाहणी झाली आणि त्या ई पाहणीचे जे काही अनुदान मिळायला पाहिजे होतं ते अनुदान यादीमध्ये नावं असताना सुद्धा जिंतूर तालुक्यातील लोकांना मिळालेलं नाही आहे आणि ते मिळावं लोकांना. आणि बरेच लोक यापासून वंचित आहेत, नावं असून सुद्धा वंचित आहेत, येतात पण काही काम होत नाही आहे. म्हणून मी तहसीलदार साहेबांना विनंती केली की बाबा ही जी मंडळी आहे की यापासून ते वंचित राहत आहेत, त्यांच्यासाठी त्यांना ती त्यांची रक्कम मिळाली पाहिजे, एवढं हे निवेदन देण्यासाठी मी आलो. आणि खूप वेळा माणसं इथे येतात हो शहरामध्ये आणि निराश होऊन परत जातात. नाही, आम्ही पुढचं आंदोलन बघू ना, आंदोलनाची दिशा ठरवता येईल आपल्याला, असं काही नाही. Thank you.
प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur.